12 मे. साधनाची जोपासना. कोणत्याही परिस्थितीत वृत्ती स्थिर ठेवावी. अमानित्व हा देहाचा धर्म आहे. दुसऱ्याचा मोठेपणा राखून आपला मोठेपणा वाढवावा. दंभ हा मनाचा धर्म आहे, तो दुसऱ्याला फसविण्याकरता नसावा. स्वतःचे कल्याण करून घेण्यापुरताच दंभ असल्यास हरकत नाही. अहिंसा हा देहाचा व मनाचा धर्म आहे. अहिंसा ही हेतूवर अवलंबून असते. वाचेने कोणाचे मन दुखवू नये व देहाने परपीडा करू नये. दुसऱ्याचे दोष सांगणे हे हीनपणाचे लक्षण आहे. मोठेपणा एका जन्माचा घात करतो, पण दंभ व हिंसा अनेक जन्मांचा घात करतात. द्वेषामुळे हिंसा घडते, म्हणून आपण कोणाचाही द्वेष करू नये. स्वार्थामुळे द्वेष घडतो, पण स्वार्थ जायला नामाशिवाय दुसरे साधन नाही. आपली वाचा दुसऱ्याला शिकविण्यासाठी आणि मोठेपणा बाळगण्यासाठी नाही. वाचेने म्हणजे जिभेने बोलता येते व खाता येते. नेहमी सत्य व गोड बोलावे आणि खाण्याच्या बाबतीत जीभ आपल्या ताब्यात ठेवावी. स्वतःची चित्तशुद्धी करून घेऊन संतांचे गुण आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा. अभिमानाचे विष जेथे येते तेथे नामाची आठवण ठेवावी. रोगाचे निदान बरोबर झाले की रोग बरा झाल्याप्रमाणेच आहे. देवापेक्षा सुद्धा नामाचा महिमा अधिक आहे. नाम जन्मभर टिकावे असे वाटू लागावे आणि वृत्ती उठू लागली की तिला नामाची जोड देऊन ठेवावी. हिरण्यकश्यपूच्या ठिकाणी देखील भगवंत नव्हता असे नाही, पण कुंपण फार वाढल्याने शेत दिसेनासे व्हावे तसे हिरण्यकश्यपूचे झाले. स्वतःच्या ठिकाणी भगवंत आहे हे हिरण्यकश्यपू अभिमानामुळे विसरला. त्यामुळे भगवंतास खांबात दिसावे लागले. जरुरीपुरता अभिमान ठेवावा. मी रामाचा आहे असा अभिमान धरावा. नामाची कास धरावी. नारायणाचे दर्शन व्हावे असे नाही प्रल्हाद म्हणाला, नाम नाही सोडणार असे म्हणाला. दुसऱ्याचा अभिमान दूर करायला आमचा अभिमान गेला आहे की नाही हे प्रथम पाहावे. तो आमचा आम्हाला पुरून उरला आहे तो आधी घालवावा. स्वतः आहात तसेच राहणे एक वेळ चालेल, पण आपण स्वतःला फसवू नका.
लहानपणाची वृत्ती चांगली असते. लहानपणात चूक नाहीच आणि सगळा फायदाच असतो. भगवंताजवळ आपण लहान मूल झाल्याशिवाय त्याला कृपेचा पान्हा फुटायचा नाही. म्हणून आपण भगवंतापाशी लहान व्हावे. लहानपण हे वयावर अवलंबून नसून आपल्या वृत्तीवर अवलंबून असते. कोणाविषयीही वाईट विचार मनात आणू नये, त्यापासून आपलेच मन गढूळ होते. कोणत्याही परिस्थितीत वृत्ती कायम राहणे हेच योगाचे सार आहे. माझा प्रपंच जसा व्हायचा असेल तसा हो, पण तुमचा विसर मला पडू देऊ नका, असे परमेश्वराला अनन्यतेने म्हणावे. मला खात्री आहे तो तुमच्या सहाय्यास आल्या वाचून राहणार नाही. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. नामाने दुरित नाहीसे झाले की भगवंत हवासा वाटेल आणि मग त्याच्या नामात प्रेम येईल. नामात प्रेम आल्यावर समाधान आपोआप लाभेल. जय श्रीराम.